नमस्कार, mi Gayatri. डिपॉझिट अभावी उपचार न करणाऱ्या आणि गरोदर महिलेच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याचा आरोप असणाऱ्या पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात सध्या जनमानसात संतापाची लाट उसळली आहे. बोल भिडू या चॅनलने सोडलेल्या व्हिडिओचे कमेंट बघू. खूप भयानक परिस्थिती आहे बारामतीमध्ये देखील. मी या गोष्टींना सामोरे गेलो आहे. डॉक्टर आहेत की राक्षस तेच कळत नाहीये. ससूनमध्ये गेलं तर काही वेळाने डेड बॉडी बाहेर आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सरळ मध्यमवर्गीय दारिद्र्य रेषेखाली. वाय सी एमला आणले असते तर सर्व फुकटात झाले असते. लोकांना देखावा करण्याची सवय लागली आहे. अमर यांनी चक्क तर doctor Valmik Karad M B B S असा उल्लेख केलेला आहे. सरकारी दवाखान्यातही उगीच रेफर करून आपली जबाबदारी झटकून देत आहेत, याची चौकशी सुरू झाली पाहिजे. लाज वाटली पाहिजे वीस लाख मागताना. हॉस्पिटल धर्मादाय करा, गरिबांना मोफत उपचार मिळाले पाहिजे. सरकारकडे प्रचंड बहुमत आहे, तरी सुद्धा जनतेला त्याचा काहीच फायदा नाही, हेच या घटनेवरून दिसून येते. एवढे बहुमत असल्यावर तरी कायद्याचे राज्य यायला नको का? खाजगी हॉस्पिटल एवढी मुजोरी कशी दाखवू शकतात? लता दिदी यांनी सामान्य माणसाच्या उपचाराकरिता हे रुग्णालय सुरू केले आहे. हे खूप धक्कादायक आहे. मुजोर प्रशासन यांची चौकशी करावी. शासनाने ताब्यात घ्यावे. पुण्यात हॉस्पिटलचे बिल सर्वसामान्यांना परवडण्यासारखे नाहीत. दीनानाथमध्ये सुविधा आहे परंतु माणुसकीचा वानवा आहे. आमच्या बीडच्या सरकारी दवाखान्यात फुकट डिलिव्हरी करून देतात, वरून जेवण फ्री, चहा बिस्किट. जे झालं ते वाईट झालं, पण जेवढं मोठं हॉस्पिटल तेवढे लुटारू. मी बारा वर्ष हॉस्पिटलमध्ये काम करतो. हॉस्पिटल प्रशासन ठरवते की डिपॉझिट किती घ्यायचे. डॉक्टरांना लगेच पैसे भेटत नाही. डॉक्टरांना उगाच बदनाम करत आहे. जे लोक प्रशासनमध्ये बसले आहेत त्यांना काही सुद्धा होणार नाही. काही डॉक्टर आणि ॲडमिशन काउन्सिलिंगमध्ये काम करणारी लोकांना निलंबित करून हे लोक वाचवणार आहेत. डॉक्टर पैसे घेत नाही. आमदाराच्या ओळखीच्या व्यक्तीची अशी परिस्थिती, ते पण पुण्यासारख्या शहरात. सामान्य माणसाची काय हाल होत असणार? टी व्ही नाईन मराठी या चॅनलने टाकलेल्या व्हिडिओचे कमेंट बघू. या हॉस्पिटलची आणि अशा प्रकारच्या पैसेखाऊ हॉस्पिटलची ईडी लावून चौकशी करावी. हे रुग्णालय बंद झाले पाहिजे. डॉक्टरांचे परवाने जप्त झाले पाहिजे. तिथल्या सगळे डॉक्टरांचे सर्टिफिकेट जमा करून त्यांना कुठेच हॉस्पिटलमध्ये काम करू देऊ नये आणि हे हॉस्पिटल बंद करून घ्यावे आणि या सगळ्या डॉक्टरांचा स्टाफ यांना कुठेच नोकरी भेटली नाही पाहिजे. यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. मुख्यमंत्री साहेब प्रत्येक प्रकरणात चौकशी करू म्हणतात, पण चौकशीचा शेवट कधीच होत नाही. त्याला उत्तर म्हणून एक कमेंट आलेली आहे, सर्वात वाईट सी एम. दवाखाना बामणाचा, डॉक्टर बामण, मुख्यमंत्री बामण, कारवाई कशी होणार? मला असं वाटते जीवन यांना असं म्हणायचं, दवाखाना ब्राह्मणाचा, डॉक्टर ब्राह्मण, मुख्यमंत्री ब्राह्मण, कारवाई कशी होणार?
देवा, कुठं चाललाय महाराष्ट्र? शाळा आणि दवाखाना पैसे कमावण्यासाठी आहे, हेच होते ते अच्छे दिन. असेच एखाद्या गरीब रुग्णाबाबत झालं असतं तर एवढा बोभाटा झाला असता का? स्वतःला वाचवायला हॉस्पिटल प्रशासन काहीपण म्हणतात आता. काहीही गाजर कारवाई होणार नाही. फक्त पोकळ आश्वासन देऊन विषय मिटवला जाईल.